गांधी रिसर्च फाउंडेशन आयोजित गांधी तीर्थ स्वच्छ शाळा राज्यस्तरीय प्रतियोगिता पारितोषिकाचे वितरण आज दिनांक 29 जून रोजी दुपारी 12 वाजता जैन हिल्स येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी जळगाव जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल, महाराष्ट्र शासन शिक्षण विभागाचे राज्य सल्लागार अनिल बोरनारे, गांधी रिसर्च फाउंडेशनचे विश्वस्त तथा जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेडचे चेअरमन अशोक जैन, अंबिका जैन, गांधी विचार संस्कार परीक्षेचे समन्वयक गिरीश कुलकर्णी आदींची यावेळी उपस्थिती होती. राज्यस्तरीय गोविंदराव निकम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, सावर्डे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी या शाळेला प्रथम, तर ग्रामीणमधील प्रथम दलवाई हायस्कूल मिरजोळी, तालुक्यामधील प्रथम साने गुरुजी निवासी प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कैज, जिल्हास्तरीय प्रथम भारतीय जैन संघटना माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वाघोली, जिल्हा पुणे या शाळांना यावेळी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. गांधी तीर्थ स्वच्छ शाळा स्पर्धेत सहभाग घेऊन वर्षभर नाविन्यपूर्ण उपक्रम राबविणारे विद्यार्थी, शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक हे खऱ्या अर्थाने समाजासाठी आयकॉन आहेत. नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये असलेला अभ्यासक्रम या ठिकाणी गेल्या 25 वर्षापूर्वीच श्रद्धेय भवरलाल जैन यांनी कृतिशीलपणे अंमलात आणला असून जाणीव परिसर बघितल्यानंतर होत असल्याचे प्रतिपादन अनिल बोरनारे असं म्हणाले.
चला लवकर, जमादार सर वेगवेगळ्या ठिकाणी बसलेले, एका ठिकाणी या लवकर.